आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. भारती ताईंना रांगोळीमधून अखेरचा दंडवत. कुंडल येथे तब्बल वीस तास रांगोळी काढत कुंडलकरांनी भारतीताईंच्या जपल्या आठवणी. वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर प्रख्यात रंगवलीकार सचिन अवसरे यांनी कुंडल येथील चावडी चौकातील जैन मंदिर येथे भारतीताईंची रांगोळीतून हुबेहूब प्रतिमा साकारली आहे. गुरुवारी सकाळी दहा नंतर ही भावनिक आठवणींची कृतज्ञतापूर्वक रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात येणार होती, परंतु पहाटेपासूनच कुंडल परिसरातील माता भगिनी, नागरिक, विद्यार्थी यांची रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. माता भगिनी रांगोळी पाहून गहिवरून जात आहेत. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे चार दिवस रांगोळी पाहण्यासाठी खुली ठेवण्यात येणार आहे. ॲडव्होकेट दीपक लाड मित्र परिवार व दिग्विजय लाड मित्रमंडळ व रणसंग्राम सोशल फाउंडेशन यांच्या वतीने भारतीताईंना रांगोळीमधून कृतज्ञतापूर्वक अखेरचा दंडवत देण्यात आला.